हे बघ दीपक, इतके दिवस तुझं ऐकून घेतोय मी. ॲक्टिंग शिकायची आहे, अभिनय करायचा आहे, पैसे पाहिजे फीसाठी. तयार पण झालं होतं माझं मन. म्हटलं चला मुलाची एक इच्छा पूर्ण करूया, एवढं म्हणतोय ॲक्टिंग ॲक्टिंग ॲक्टिंग. पण तू बातम्या वाचतो का रे, का नुसतेच रील्स बघतो? सोशल मीडियावर सध्या जे काय बातम्या येतात वाचलेस कधी? अरे कलाकारांना म्हणे वेठबिगारासारखं बारा बारा चौदा तास काम करून नव्वद नव्वद दिवस पैसेही नाही मिळत. आणि काही प्रोडक्शन हाऊसेस तर पैसे बुडवतातच, देतच नाहीत सहा सहा महिन्याचे पैसे. असं जर असेल तर मला तुझी काळजी वाटते रे. एवढा हुशार मुलगा तू, दहावीला नव्वद टक्के, बारावीला तर एटी नाईन पर्सेंट. अरे तू मेडिकल इंजिनिअरिंग सहज करू शकतो. आणि असं जर वेठबिगारी करायची असेल ना तर त्यापेक्षा प्लंबिंग कर, पेंटिंग कर. ते नळवाले, प्लंबर विंबर, भाजीवाले यांना तर रोकडा पैसा मिळतो बारा बारा चौदा तास काम करून. अरे ते तर वेठबिगारसुद्धा नाही, व्यावसायिक. आणि तू म्हणे काय कलाकार मी होणार आहे, कलाकार. आणि मग कलाकाराला पूर्वीच्या काळी किती महत्त्व होतं माहिती आहे तुला? राजे महाराज मोठमोठे सरदार आपल्या पदरी ठेवायचे कलाकार आणि त्यांना मोठी बिदागी द्यायची आणि त्यांच्यावर बंधनही नाही कसली, किती वेळ काम करायचं, किती तास काम करायचं, त्यांच्या इच्छेला येईल तेव्हा त्यांनी गाणं म्हणणार, आपली कला सादर करणार. आणि आता काय चाललंय? मी हे जे सगळं ऐकतोय वाचतोय ना, धडकी भरते मनात रे कलाकारांबद्दल. एवढे वाईट दिवस, एवढी वेठबिगारी. बघ, मी काय तुला फीसाठी पैसे देणार नाही. तुला खरंच जर ह्या क्षेत्रात विश्वास असेल ना तर तू कुठेतरी जॉब कर, स्वतःचे पैसे कमव आणि मग ह्याच्यामध्ये घाल. माझा ह्या क्षेत्रावरती विश्वास नाही. मी पुन्हा एकदा तुला निक्षून सांगतो, माझा वेड्याचं ऐक, करिअर वाया नको घालवस रे. असले आले कलाकार कलाकार कलाकार, हे असे वेठबिगार.
आणि हे हाताच्या बोटावर मोजणारे दोन चार नट दिसतात ना, त्यांची तर खानदान आहे रे त्यांच्यामध्ये. बाकीच्यांचं काय, ते एक दोन पर्सेंट खालून येत होते, वरती प्रसिद्ध होत होते, पण आता दिवस काय आहेत नवीन कलाकारांचे? मला हे सगळं चित्र आहे ना, सगळं निगेटिव्ह दिसतंय. बघ, अभिनय क्षेत्रात येण्याआधी ना पुन्हा एकदा विचार कर. तरीही तुझा हट्ट असेल तर तू पैसे कमव, मग या क्षेत्रात टाक. बाकी माझा पाठिंबा तुला आहेच, पण भीती वाटते. सरकार दरबारी पण या गो याच्यासाठी काही कृती दिसत नाही. कलाकारांच्या बाजूने कोण वाली दिसत नाही. बघ, पुन्हा एकदा विचार कर. <laughs> घाबरला तू दीपक? अरे हे चित्र सांगितलं मी तुला, खरं आहे ते. हां, पण सगळेच प्रोडक्शन हाऊस असे नसतात. आपण डोळ्यात तेल घालून चांगले प्रोडक्शन हाऊस बघून ह्या क्षेत्रात घुसलं पाहिजे रे. तुमच्यासारखी मुलं ना खूप अर्धवट माहिती काढतात आणि कुठेतरी हात शेकून घेतात. तू फसू नयेस म्हणून तुला सावध केलं मी. हो, नीट चौकशी केलीस का? कुठे ॲडमिशन घेणार आहेस, कोणाबरोबर काम करणार आहेस? अरे ह्याच्यात सगळ्यात फसू नये म्हणून बोललो मी. आता कालच बातमी आली आहे, माहिती आहे तुला, की केंद्र सरकार म्हणे कलाकारांसाठी नवीन नियम बनवणार आहे. आठ तासाची ड्युटी, पेमेंटसुद्धा लगेच तीस दिवसात. ऐकलं तू? अरे हो, रील्स पण आलेत, सोशल मीडियावर पण बातम्या आल्या आहेत. सगळे प्रोडक्शन हाऊसेस तयार झाले त्या गोष्टीला की आम्ही कलाकारांचे पैसे वेळेवर देणार म्हणून. आणि ड्युटीसुद्धा बारा बारा चौदा तास नाही, वेटबिगार नाही. कलाकारांना त्यांच्या सोयीचे आठ तास देणार. महिलांची विशेष काळजी, बालकलाकारांना स्पेशल ट्रीटमेंट आणि सिनियर सिटीजन असे जे कलाकार आहेत त्यांना सेटवर चांगलं वातावरण. खरंच पुन्हा एकदा चांगले दिवस आले नाही या क्षेत्राला. जा तू, मी देतो तुला पैसे फीचे. जा, बिनधास्त शिकायला जा. Don't worry, be happy.